हां, आईन माझ्या करायच्या उमेदीत मला वायली काढून दिलं. माझं नेमकं गुडघ्याचं ऑपरेशन झालं. तुम्हाला खोटं वाटत होतं ना बाबा? अजून आपण बेल्ट लावून आहे मी, चालता येत नाही मला, पाय सरळ करून आहे मी. हां, आणि अशी मला मै अडचण असताना मला वायली काढून दिलं. हां, आणि म्हणजे कोण मै बाजू घ्यायला कोण आहे मला सांगा बरं?
कोण बाजू मग आता जाऊ दे बा, मी तुमचे भावांनो बहिणींनो,
तू सुद्धा नाही बाजू घेऊ राहिली मै. राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना. तर गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो, घरातल्या बऱ्याचशा गोष्टी मी पहिल्यापासूनच तुम्हाला सांगत राहतो. आता बरेच लोक कमेंट करते, ॲक्टिंग आहे, नाटकं चालू आहे. तुम्हाला जे समजायचं ते समजा, आपण काय कोणाच्या याच्यात पुढे जाणार नाही भाऊ. बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे ना. मग लोक काही समजिते आपण, मग आमचं ही खरे परिस्थिती म्हणजे पहिल्यापासून आम्ही तसे व्हिडिओ करतो का तसे आम्ही पहिल्यापासून आमच्या घरात काय चाललं काय चाललं, वातावरण कसं आहे, कोण कसं आहे, सगळं घरातल्या गोष्टी कशा कशा घ- घडत गेल्या का तशा तशा आम्ही तुम्हाला
दाखवलेलं आहे मी तुम्हाला शंभर टक्के. म्हणजे जेवायला काय केलं <coughs> इथपासून सुरुवात करतो आम्ही.
ते सुद्धा सांगितलं आम्ही. हा
आणि तुम्ही मग आम्हाला म्हणता का हे खोटं आहे, नामकं आहे, तमकं आहे. बरं जाऊन द्या, तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा.
हा
तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे असा आहे का आबा लय तारामळ आलेली आहे. मी खरं सांगतो, भयानक परिस्थिती झालेली आहे. माझ्याकडे रुपड्या नाही राहिलेला, आम्हाला दिलेलं आहे वायली काढून बरं का.
आम्हाला दिलं वायली काढून, मग आता कसं काय करायचं?
तर काल व्हिडिओ त्याच्यामुळेच टाकला नाही. काय झालं, दादा इथं वावरात आले. मी दादाला म्हणलं का भाऊ मला तुम्ही आता थोडीफार मदत करा, कारण मीच कष्ट करेल होते ऊसाला. इथं ऊस होता ह्या वावरात, तुम्ही पाहिलं असं इथं पलीकडून ऊस होता. त्या ऊसाला मी कष्ट केले, मी मटेरियल बिटेरियल आणून टाकलं, पाणी मीच भरलं आणि ऊसाचं पेमेंट आलं. पेमेंट आलं आणि दादानं पेमेंट भाऊला देऊन टाकलं. माणसाला वाईट वाटणार नाही का हो?
वाईट वाटणारच ना त्यांचं काहीच. म्हणजे दादा आमच्यात होते, भाऊ म्हणजे अगोदरच बस.
हा, दादा आमच्यात नव्हते, मी दादात होतो.
अहो तेच ते माझं पण चुकत.
कारण हवा आईबाप मलाच सांभाळीते असं मी समजितो. मी आईबापाला सांभाळितो इतका मी मोठा नाही झालेलो अजून.
भाऊ आहे का पहिल्यापासूनच वायली होते.
वाईले राहत होते हे तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना.
हा, पण मग भाऊ वायली असताना सुद्धा मग दादाना आम्ही कष्ट केलेलं ऊसाचं पेमेंट जर त्यांना दिलं तर मग कोणी पण म्हणू शकतं ना दादाला का तुम्ही असं का केलं म्हणून.
आणि विचार करून करून आहे का ती आजारी पडली, तिचा आवाज पाहिला कसा येऊ राहिला.
मग आता काय करणार आहे हं?
हम्म म्हणजे ह्या गोष्टी घडल्या.
काहीच नाही ना. अक्षरशः यांनी यांच्या वहिनीला मोठ्या भावजाईला दोन पायला गहू मागितले ते सुद्धा दिले नाही त्यांनी.
मग
मग आता कराय
दोन पाहिल्या गहू आणि माझं अख्खं ऊसाचं पेमेंट घेतलं.
हा मग
मग ह्या अशा गोष्टी घडत्यात. म्हणून काय करायचं, मी हिला काय म्हणून राहिलो माहिती आहे का, का आपण आहे का हिच्या भावाकडून एक पाच दहा हजार रुपये उसने आणू, दहा एक हजार रुपये उसने, आणि हिचं चाललं नाही पाहुण्या रावळ्याला पैसे मागायचे नाही.
अहो पण याच्या
अरे पण आपल्याला गरज पडली ना आता.
मग आता अहो गरज पडली हे सगळं मान्य आहे मला, पण प्रत्येक वेळेस त्यांच्याकडूनच पैसे आणायचे आणि आपली चव घालून घ्यायची.
प्रत्येक वेळेस कधी पैसे आणले, उलट आपण त्यांना मदत केली आतापर्यंत.
हा
आणि मग ज्यावेळेस आपल्याला अडचण आली तर तिने पैसे द्यायला काय अडचण आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे भाऊ.
अहो तुमचं पण नाही ना, पण मग मा म्हणणं नाही आहे असं का तुम्ही इकडं कोणाकडून घ्या ना, मस्त तुम्हाला जोडीदार आहे, मस्त गावात सगळ्या तुमच्या कितकं ओळखी आहे, गणगोतात पैसे मागायचे नाही.
हवा गणगोतात पैसे मागायचे नाही, त्यांना आपण द्यायले का नाही याच्या आधी?
अहो देईल ते मान्य आहे, पण मला नाही बरोबर वाटत त्यांच्याकडे पैसे मागायला.
तुला बरं वाटण्यापाशी नाही हा विषय, हा विषय आपल्या परिस्थितीचा आहे.
नाही नाही परिस्थितीचा मस्त सगळं खरं आहे तुमचं म्हणणं.
असं आहे, परिस्थिती आपली जर खालावलेली आहे ना तर आपण दोन रुपये त्यांना मागायला काय अडचण आहे
अहो पण आपण तुम्ही तुमच्या इकडं मागा ना, कोणाला मागायची इकडं, त्यांच्याकडे काय मागता?
तुला? हवा ह्या अशा गोष्टी काढा त्या. मग माझं मत काय का त्याच्याकडून पैसे आणू, हा बरं मी कैक वेळेस त्याला पैसे दिलेले आहेत हिच्या भावाला, मग दिले एकदा त्यांना मला पाच दहा हजार रुपये तर काय बिघडलं?
अहो अहो तुमचं मला खरं पटू राहिलं सगळं, तुम्ही मस्त कितकं वेळेस त्याला पैसे दिले ते सगळं खरं आहे, पण तो काय म्हणन माहिती का आता का याच्या अगोदर मस्त दाजीने पैसे दिले, पण आता दाजी वायली निघले, ताईन ते वायली निघले, मग मी पैसे देऊ आणि हे कशावर पैसे देतील मायवाले करत.
म्हणजे इतकी किंमत करणार आहे का माहिती?
मग मग मी काय करू म्हणू राहिले का तुम्ही दुसरीकडून घ्या ना कोणाकडून तरी पैसे, किंमत नाही करणार, पण मग आपल्याला भाऊ धड वावर दिला नाही, धड घर दिलं नाही, बरंच फार इथपर्यंत परिस्थिती आली, फार गहू सुद्धा नाही खायला.
इतकी किंमत करणार आहे का मग माझी ते? बर बर,
मग आता कोणी विचार करणारच का नाही भावन बहिणींनो, सांगा मलाच तुम्ही. हं
म्हणजे तो म्हणणं असं आहे भाऊ इकडं कोणा पुढं भीक माग पण माझ्या भावाला पैसे मागायचे नाही असं ना?
मग मला असं वाटत नको पाहुण्या राव्यात चव घालायला, असं वाटत मला.
हम्म आलं माझ्या ध्यानात.
माय माझ्या नवऱ्याचा मोठापणा तसा आहे का पहिल्यापासून तसंच राहायला पाहिजे, मला असं वाटत.
असा कोणता मोठेपणा आहे?
मस्त मोठेपणा आहे तुम्हाला.
हा इकडे भीक माग म्हणायचं सांगायचं आणि तिकडे मोठेपणा आहे म्हणायचं सांगायचं.
अहो मग पैसे दिल्यावर चव जाती ना. अहो अहो
आपण म्या देईल ना त्यांना, म्या याच्या आधी उपकार करेल ना त्यांच्यावर, मग त्यांनी मला दिले म्हणून काय बिघडलं?
अहो त्याच्या अगोदर याच्या अगोदर परिस्थिती तशी नव्हती ना, परिस्थिती चांगली होती ना, त्याच्यामुळं गंमत अशी ना.
अरे मग माझी परिस्थिती खालावली म्हणूनच मी पैसे मागू राहिलो ना, का मी माझ्या आज्या का दारू प्यायला पैसे मागू राहिलो त्यांना?
मग आता अहो तुमचं खरं आहे सगळं, मला मान्य आहे, पण मग त्यो काय म्हणा का दाजींकडे काही नाही आहे बुवा,
म्हणजे पहा घर फिरलं ना तर घराचे वाशे फिरत येत. आणि माझं दाची परिस्थिती झाली, आईबाप बदलले, भाऊ बदलला, वहिनी बदलली, आता बायको सुद्धा माझ्या विरोधात गेली.
विरोधात नाही हो, मी तुमच्याच संग आहे, असं कसं काय होईन बरं मी तुमच्या विरोधात जाईन?
मग तू म्हणायचं ना का बा माझ्या भावाकडून आणू आपण दोन रुपये मागून.
अहो खरं आहे, पण मला असं वाटत
हा बोलू नको, बोलू नको, वाढव आता, बोलूच नको. तो म्हणायला पाहिजे होतं का मी माझ्या भावाकडून पैसे आणते म्हणून. हा काही बाया अशा आहे का नाही भावांनो बहिणीनो, काही आपल्या ताई असते ना याच्यातल्या का त्यांनी अडचणीच्या टायमाला भावाकडून पैसे आणून संसार केला.
म्हणजे असं करायचं का?
हं? बरं मी काय उसने मागू राहिलो, मी का बुडीत मागू राहिलो का?
अहो अहो तुमचं सगळ्यांचं मान्य आहे मला, म्हणजे माझ्या बहिणींचं काही वेळेस म्हणणं असेल, पण काही बहिणींना पण वाटन का मा मी काय कोणत्या भावनानं बोलू राहिले म्हणून.
तो साऱ्या भावना कळाल्या मला आता.
बोलू नको आता, वाढवतो नको बोलू.
असं कसं हो? म्हणजे पाहा ना, म्हणजे आबा यांच्या वडिलांनी
कायला बोलती? हम्म म्हणजे माझ तिच्या भाव भावात आणि तिच्या माझ्या माहेरच्या गणगोतात तिची चव नाही गेली पाहिजे. आणि मी इकडे एखाद्याकडे भीक माग, माई चव गेली तर चालती.
अहो पण माझ्यापेक्षा तुमचा मोठेपणा जादा आहे तिथं.
कायचा मोठेपणा आहे माझा तिथं?
मग म्हणजे एवढं पुढं पुढं करून एवढा मोठेपणा देऊन सुद्धा म्हणजे मग तुमचा मोठेपणा तसाच राहावा म्हणून मग मी म्हणून राहिले का त्यांच्याकडून.
काही नाही मोठेपणा आणि काही नाही. मा मोठेपणासाठी मग मा मोठेपणा राहायचं आहे ना, तर मग दोन रुपये आण ना त्यांच्याकडून, आपलं थोडं परपंचाला हातभार लागेल ना, आपण काहीतरी करू ना त्याच्यात.
हा
हा
अहो सगळं खरंय, पण आहे का पैसे मागितले का का चव जाती.
नको सांगू चव जाती नामकं जात,
मग भावा बहिणीनं खरंच कमेंटमध्ये सांगा का जाऊ द्या, मेवण्याकडून म्हणा यांच्याकडून कोणाकडून पैसे गणगतकडून पैसे जर आणले तर किंमत करते का किंमत वाढती का कमी होती?
काही सांगू नको.
हं मग सांगा बरं.
मला रडाव का काय असं झालेलं आहे भावांनो. हा बा बापाना सगळं माझ्या आयुष्याचा म्हणजे माझं आता निम्म वय झालं, चाळीस पंचेचाळीस मला रनिंग चालू आहे.
मी
पंचेचाळीस माझं वय असताना मला वायली काढून दिलं. हा आईन माझ्या करायच्या उमेदीत मला वायली काढून दिलं. माझं नेमकं गुडघ्याचं ऑपरेशन झालं. तुम्हाला खोटं वाटत होतं ना? बाबा अजून आपण बेल्ट लावून ये मी, चालता येत नाही मला, पाय सरळ करून ये मी. हा आणि अशी मला मै अडचण असताना मला वायली काढून दिलं. हा आणि म्हणजे कोण मै बाजू घ्यायला कोण आहे मला सांगा बरं.
कोण बाजू मग आता जाऊ दे भा, मी तुमचीच बाजू घेऊन राहिले.
तू सुद्धा नाही बाजू घेऊ राहिली मै.
भावा बहिणीनं त्याच्याकडे पैसे मागितण्यापेक्षा यांनी पेमेंट घेतलेलं यांच्या भावाकडून यांनी पैसे काढायचे ना, कसं का होईना मग ते गेलं कोणीकडं, म्हणजे स्वतःच्या हक्काचे पैसे सोडून द्यायचे आणि दुसरीकडून पैसे आणायचे ना आपली किंमत कमी करून घ्यायची.
हम्म <coughs> इथं माझं अरे इथं कायदेशीर माझा अधिकार बसत नाही. ते वावर बापाच्या नावावर आहे, बापानी ते पेमेंट काढलेलं आहे आणि बापानी पेमेंट भावाला दिलेलं आहे. माझा कायदेशीर अधिकार बसत नाही याच्यात.
मग माझे मला तसं नाही म्हणायचं.
भांडून उपयोग आहे का? तो अधिकार नाही म्हणलो मी, मी म्हणतो उसनी आणू आपण त्याच्याकडून.
अहो हा उसने का होईना पण मग चव जाती का नाही हो? खरंच मला नाही ना पटत.
अरे असं ना चव जाती ना तुही, नको मागू, नाही पटणार तुझ्या बुद्धीला, नाही पटणार.
अहो मला माय माय बुद्धीला नाही पटत बाई. मला असं वाटत माय नवऱ्याचा मोठ्यापणा तसाच राहावा.
काय नाही मोठ्यापणाचे गप्पा नको आणू तू आता.
मग आता
हं? काही सांगू नको भाऊ.
हं.
मी सारे माणसं आता माय का माया बाजूना कोणीच नाही राहिलेलं, मला एवढंच कळत आता. आणि माझं काय चुकलेलं आहे, मी बडीशेप न खाणारा माणूस आहे, मी एक रुपया वायफळ खर्च न करणारा माणूस आहे.
अहो नाही हो,
मला हे यूट्यूब पाहणारे जेवढे माझे व्हिडिओ पाहतात का हे सगळ्यांना माहिती आहे मी नेमकं कसं आहे. तरी पण जर मला सगळ्यांनी माझी साथ सोडली ना, पण एक दिवस असं येईन का मी या मनगटाच्या जीवावर आहे का करूनच दाखीन, ध्यानात राहून दे. आणि तू किती काही म्हण, उद्या परादिशी आहे का आपण तुझ्या भावाकडं पैसे मागायला जाणार म्हणजे जाणार.
म्हणजे तुम्हाला तिथं किंमत कमीच करायची.
मै चव गेली तर चालेल, मै इथं इथं मार माय याच्यावर पाणी गेलं आता कवर जगू मी? हा मग आत्महत्या करू का?
अहो पण खायला आपले काही नका बोलू या असं.
मग काय करू मग? मग बोलू नको ना, तर मग तू बोलू नको, मी माझ्या पद्धतीने करीन काय करायचं ते. बस संपला विषय.